सो आता मंडळी आपल्या ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आलेली आहे, आपण पालखी बघूयात. सो जय हरी माऊली. आज आपण वारकरी बांधवांसाठी आज बनवणार आहोत आपण एकशे एक किलोचा शिऱ्याचा प्रसाद. तर चला आपण बनवायची प्रोसेस सुरू करूया. आपल्या इथे सगळी गडबड गोंधळ चालू आहे, कारण आज आपल्याला जायचं आहे वारकरी बांधवांना मस्त शिरा आपण त्यांना आज वाटणार आहोत. वारकरी बांधव आज ऑलरेडी वारीमध्ये निघालेले आहेत कालपासून आणि आज वारी येणार आहे पुण्यामध्ये. तो आपण त्याची तयारी करतोय. इथे तुम्ही पाहू शकता बघा, इथे बघा, इथे आमची मावशी आहे, हे आहेत, इकडे आमच्या आज्या बसलेल्या आहेत, इथे माझी मम्मी भाऊ आतमध्ये आहेत. असं आम्ही सगळे मिळून इथं बनवतो शिरा, कारण आम्हाला जायचं आहे आज वारीमध्ये पालखीचं दर्शन घेण्यासाठी. आणि बाकीची वारी तर आपण करणारच आहोत, पण सगळ्यात पहिला आज शिरा घेऊन जाणार आहोत आम्ही. सो आता बघा इथे शिरा मस्त भाजायचं काम चालू आहे. छान खरपूस भाजून घ्यायचं आहे आणि मग अर्ध्या अर्ध्या दोन टप्प्यात आपण शिरा करणार आहोत, कारण शिरा खूप आहे त्यामुळे. एक हजार लोकांचा कमीत कमी हा शिरा बनणार आहे.
फाटावे फाटावे.
आणि आपल्याकडून फुल ना फुलाची पाकळी म्हणतो ना, तशा प्रकारे हा प्रयत्न आहे वारकरी बांधवांना प्रसादाच्या रूपामध्ये देण्याचा. आणि मंडळी हा शिरा आपण काही आचार्याकडून बनवून घेत नाहीये, हा शिरा आपण स्वतः बनवतोय. आचारी आपण स्वतःच आहे आणि आपण स्वतःच हे सगळं बनवतोय. हा शिरा हलवायला आपल्याला सवय नसते ॲक्च्युली एवढं बनवण्याची, त्यामुळे खूप कठीण मेहनत लागते याला असं म्हणू शकतो. कारण हे पूर्ण आपल्याला भाजून घ्यायचं आहे रवा आणि ते जसं जसं आपण फुगतो ना तो हेवी होतो हलवण्यासाठी. त्यामुळे बघा आम्ही अगोदर पूर्ण टाकला होता अंदाज नाही आल्यामुळे, मग डिवाईड केला आणि आता पुन्हा बनवतो. हा आमचा आचारी, हा आमचा आटीतटीचा आचारी आहे, कधी पण आम्हाला अवेलेबल होतो, कुठून बी पळत पळत येत असतो आवाज दिला का. सो बघा मंडळी आपण रवा पूर्ण भाजून घेतलाय आणि रवा भाजून घेतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये साखर टाकलेली आहे. प्रयत्न आहे पूर्ण आचार्यासारखा शिरा बनवण्याचा आणि करणार आम्ही ते. नाही साखरेचं पाणी होईल आता. आता आपण तूप रवा भाजून घेतल्यानंतर साखर टाकली होती. आणि हे बघा काजू बदाम हे पूर्ण आपण बारीक करून घेतलेले आहेत, काजू बदाम एकत्रच केलेले आहेत, ते आता आपण टाकणार आहोत शिऱ्यामध्ये. थोडंसं बारीक झाल्यानंतर आणि म्हणजे मिक्स होतील पूर्ण शिऱ्यामध्ये.
थांब मी टाकून. खरंच आचारी. हे काय, हे नेहमी गायब होतात आणि बाणी त्यांना बोलवावं लागतं.
ते माझ्या फक्त आधी काय होते म्हणून
नवी माहित आहे, आपल्याशिवाय काय होत नाही. मेंटल
आम्हाला मगाशी रिटर्नच आम्ही फोन करून बोलवलं जबरदस्तपणे, रिटर्न असते हाला नसते,
आम्हाला वर नाही खालून घालायची म्हणजे करपत नाही.
अरे पहिलं नाही, खालचं केलं, वरचं करतोय आता.
मध्ये घालत राहायचं सारखं. बघा गॅस सुद्धा आम्ही मस्त कमी केलेला आहे.
मग एवढं सुद्धा हालत नव्हतं.
आता पातळ झाले, आता हलणार अमोल. <laughs> हा घट्ट झाल्यावर परत हलणार नाही.
हा ना.
पर्यंत आपल्याला हे द्यायला पण प्लेट आणायला लागते ना हॅपी बर्थडेचा एक हजार
हम्म.
ऐक ना, नाही नाही, पण पातेल्यात नेता नाही येणार रिक्षामध्ये, पिशव्यांनीच भरून.
त्या दुकानातून घ्यायचं.
डोपे असतात, डोपे छोटे.
हां, द्रोण द्रोण.
द्रोणच आणावं लागते ते.
सो बघा मंडळी, आता मस्त असा खरपूस असा वास येतो या शिऱ्याचा. आणि जेव्हा हे मी वाटेल ना त्यावेळेला माझ्या मनाला एकदम शांती मिळणार आहे. कारण आपण कुठली तरी गोष्ट, थांबा थोडासा गरम चटका बसला मला. आपण कुठली तरी कुठली तरी गोष्ट जेव्हा करतो ना मनापासून, आणि त्यावेळेला आपण जेव्हा हे वाटू आणि ते जेव्हा आनंदाने खातील, त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असेल ना तो पाहण्यासारखा असतो.
हात काढतो.
सगळ्यांच्या चेहऱ्यावर तुम्हाला दिसेल की आम्ही किती आनंदाने हे करतोय, की असं नाही की करायचं म्हणून करायचं. सगळं काही हायजीन वगैरे मेंटेन करून आणि सर्व सामान चांगल्या क्वालिटीचं वापरूनच आम्ही हा शिरा करतोय, जेणेकरून आपण चांगलंच जे द्यायचं मनाने द्यायचं तर चांगलंच द्यायचं, अदरवाईज नाही दिलेलं चांगलं.
इथं बसू इथं बसू. ते सोफ्यावर नाही जायचं.
त्यामुळे हे बघा छान आम्ही असं मस्त शिरा बनवतोय.
मुंग्या होतील ना. हाताने द्यायचं बाई तुझ्या.
आणि ऑलमोस्ट आपला शिरा होत आलेला आहे, आता थोडासाच राहिलेला आहे. थोडंसं झालं की मग आपला शिरा बनून रेडी.
थोडंसं विलायची पाहिजे होती.
सो मला पण खूप छान वाटतंय आणि आज हा शिरा मी सगळ्यांना वाटणार आहे, त्यामुळे मस्त मजा येणार आहे. खूप मला मनाला समाधान मिळणार आहे. मंडळी, मी तुम्हाला सुद्धा सांगेल की आपली जेव्हा पालखी जाते त्यावेळेला आपण असं फुल ना फुलाची पाकळी काहीतरी देतातच, पण आणखी काही दिलं सर्वांनी तर खूप सहकार्य होईल आपल्या वारकरी बांधवांना. सो असे मदत करत राहा. थांब ना बाळा, बनतोय आता. हे बघा आमचा वारकरी इथूनच सुरू झाला. हा आमचा हाडाचा वारकरी आहे.
वारकऱ्याला चालायला पंधरा दिवस. अरे तू सांग ना, गेल्या वर्षी गेले.
आता लागायला खाली. हा.
ए अरे.
हां, शिरा नेण्यासाठी मी जो पाण्याचा पिंपा आहे ना तो रिकामा करते, जेणेकरून आता माझ्याकडे खूप जास्त मोठे मोठे हे नाही आहेत, त्यामुळे आता घरातल्याच वस्तू यूज कराव्या लागतील. म्हणून हा पिंप मी रिकामा करून मग त्याच्यामध्ये शिरा घेऊन जाणार आहे.
आहे का पिंपात आहे ना का जास्त बसत ना, मग एखादं पातीला नेता येईल.
सगळाच बसून आपला शिरा आता रेडी झालेला आहे.
हा
आता आपण हा शिरा या टाकीमध्ये काढून घेऊ, कारण आपल्याला हा सेकंड पार्टमध्ये आणखी अर्धा शिरा करायचा आहे.
तूट तूट काढा याच्यात वजन.
हम्म.
नंतर वरी न्यायचं. हे बघा तुम्ही पाहू शकता एकदम मऊ आणि आपण जिभेवर टाकलं की असा विर विरघळतोय असा शिरा झालेला आहे.
हे पाणी कोमट आहे दीदी,
आणि आता आपण दुसरा शिरा बनवूया. आता हे दुसरं पाणी आणले कारण आपल्याला शिरा बनवायचा आहे ना,
कोमट आहे पाणी.
उचला.
तर पाणी हां कोमट आहे, काही गरज नाही आहे.
कोमट आहे, कोमट आहे. फुल गॅस करू?
मावशी पातेलं साईडला घे थोडं, लावावं लागेल ना.
नाही नाही, भाजवा मग.
हा असं नाही, उचल उचल तिकडून मागं वडायचं थोडं, लायटर जात नाही. भिजलं का? मी तुम्हाला दाखवलं की आपला पहिला शिरा एक तयार झालेला आहे, तो आपण भरून ठेवला आहे एका साईडमध्ये पिंपात.
याच्याकडे बघ ना. काळी कमी.
आणि आता हा दुसरा आपला शिरा आपण बनवतोय, त्यासाठी रवा आता पुन्हा आपण अर्धा भाजलेला होता, परंतु आता आणखी थोडा भाजून घ्यायचा आहे. आणि भाजून झालं की मग आपलं जे साखर विलायची वगैरे सगळं मटेरियल आहे, काजू बदाम ते टाकून मस्त आपण हा शिरा रेडी करणार आहोत. आणि मग आपण जाणार आहोत आपल्या वारकरी बांधवांना हा वाटण्यासाठी.
हा.
तर बघा आता आपलं पाणी टाकून झालेलं आहे आणि मग गॅस मोठा करावा लागेल थोडा.
मी तुम्हाला जे सांगितलं होतं प्रमाण, तर सगळं असं टोटल सगळं मिळून आपला टोटल शिरा जवळपास एकशे एक किलोपर्यंतचा होतोय. तर आजचा आपला एकशे एक किलोचा प्रसाद आपण म्हणू शकतो की जो आपण आजच्या आपल्या पालखीमध्ये वारकऱ्यांना वाटणार आहोत. तर पूर्ण आपला शिरा वगैरे बनवून झालेला आहे, आपण रेडी आहोत जाण्यासाठी. आणि हे बघा, हे दोन पिंप पूर्ण शिऱ्याचे आहेत आणि द्रोण वाटण्यासाठी आणलेले आहेत, कारण वारकऱ्यांकडे काही नसतं, त्यामुळे त्यांना द्रोणामध्ये मी शिरा बनवून दिलेला, ब जो बनवलेला शिरा आहे तो त्यांना मी त्यात वाटप करणार आहे. सो चला आता आपण लवकर लवकर निघूया तिथून पहिलं, म्हणजे आपण तिथे लवकर वारीच्या अगोदर पोहोचू. दे. सो मंडळी, इथे बघा प्रसाद वाटप सुरू आहे. हा तिकडून जा. नाही यांना द्यायचे. हे बघा माऊली, ही आहे आपली मुक्ताईची पालखी.
आताच आम्ही ना जो प्रसाद आणला होता शिऱ्याचा तो आत्ताच आम्ही पूर्ण वाटप केलेला आहे आणि जेवढं जिथपर्यंत पुरेल तिथपर्यंत वाटलं, सर्वांना तर खूप पोहोचला नाही तो तेवढा पुरला नाही, पण जे जितक्यांना शक्य होईल तितक्यांना आम्ही वाटप केलेलं आहे. आणि आताच मुक्ताईंची पालखीसुद्धा गेली, आपण त्यांचं दर्शन घेतलेलं आहे. आम्ही आता इथे शिव शिवाजीनगरच्या चौकामध्ये थांबलेलो आहे, पोलीस चौकीच्या बरोबर समोर. इथे सगळ्या पालखी इथूनच याच रोडनी जातात आणि आपण इथे दर्शन घेणार आहोत त्या पालखीचं. तर मला तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगायची आहे. शिवाजीनगर इथे जे आम्ही थांबलेलो आहोत, जिथे आता पालखी येणार आहे, तर इथेच आणखी एक गोष्ट घडते, ती म्हणजे धारकरी आणि वारकरी यांचा एकत्रित तिथे संगम होतो. सलामी दिली जाते इथे आपल्या पालखीला धारकरी लोकांकडून. सो आता आपण ते सगळं पाहणार आहोत आणि पालखीचं दर्शन सुद्धा घेणार आहोत. इथे बघा मंडळी, इथे वारकऱ्यांचा मस्त अभंगांचा कार्यक्रम सुरू आहे. आपल्याला दिसतं छान वेगवेगळ्या प्रकारचे अभंग इथं म्हणले जातात आणि इथे सर्व एक एकत्र जमलेले आहेत वारकरी पूर्ण.
आतुरता, उत्सुकता.
सो मंडळी बघा आता इथे ना पाऊस सुद्धा सुरू झालेला आहे. आम्ही ना ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी इथे थांबलेलो आहोत आणि इथे मस्त जोरदार आता पाऊस सुरू झालेला आहे. तर माहीत नाही आता आणखी किती वेळ लागेल. आता आम्ही पूर्णपणे भिजणार आहोत आणि सगळे वारकरी बांधव सुद्धा त्यांच्या भक्तीमध्ये तल्लीन होऊन या पावसामध्ये भिजत भिजत मस्त आपल्या यात्रा पूर्ण करत आहेत. तर चला बघूया आपण मस्त आता पालखी.
सो आता मंडळी आपल्या ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आलेली आहे, आपण पालखी बघूयात.